तुम्हाला माहिती आहे का, काही लोकांना झोपेत लाळ येऊ लागते किंवा त्यांच्या तोंडातून पाणी येऊ लागतं. ही एक सामान्य किंवा किरकोळ सवय मानली जाते, पण याकडे दुर्लक्ष केलं किंवा खरं तर ही एक सामान्य सवय नाही, ही एक प्रकारची स्थिती आहे ज्याला तुम्ही आजार देखील म्हणू शकता. जेव्हा शरीर पूर्णपणे आरामशीर स्थितीत असतं, गाढ झोपेत तुम्ही असता, अशाच वेळेला तोंडातून लाळ बाहेर येते. पण हे वारंवार तुमच्या बाबतीत होत असेल तर ही आरोग्याशी निगडीत एक गंभीर समस्या असू शकते. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपल्या तोंडातून लाळ येत असेल तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम काय होऊ शकतात. रात्री गाढ झोपेत अनेकांच्या तोंडातून लाळ बाहेर येते, तेव्हा तोंडामध्ये अन्नाचा संपर्क येतो किंवा तोंडात अधिक प्रमाणात लाळ तयार होत असते. अशातच कोणत्याही नियंत्रणाशिवाय लाळ बाहेर पडते, ही गंभीर समस्या असू शकते. यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा, कारण पहिल्या 2 वर्षात बाळांमध्ये हे सामान्य आहे, कारण या वयात बाळाच्या तोंडाच्या सभोवतालच्या स्नायूंवर पूर्ण नियंत्रण नसतं. परंतु प्रौढांमध्ये ही समस्या अधिक जाणवत असेल तर पुढे जाऊन तुमच्या आरोग्यासाठी हे धोकादायक ठरू शकतं. कधी-कधी झोपेदरम्यान लाळ गळणं सामान्य मानलं जातं. जर ही समस्या अधिक झाली असेल तर सेरेब्रल पाल्सी आणि पार्किन्सन रोग यासारख्या न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचं लक्षण असू शकतं. आता तोंडाशी संबंधित आरोग्य समस्या. लाळ गळण्याचं मुख्य कारण तोंडाच्या आरोग्याच्या समस्या असू शकतात, जसं की दातांच्या समस्या, हिरड्या सुजणं किंवा तोंडाचं संक्रमण, तोंडात कोणत्याही प्रकारची सूज, जखम किंवा दाताची समस्या यामुळे लाळ जास्त प्रमाणात निर्माण होऊ शकते, ज्यामुळे झोपताना लाळ गळण्याची शक्यता आहे. मल्टिपल स्क्लेरोसिस यासारख्या काही न्यूरोलॉजिकल समस्यांमुळे लाळ येऊ शकते. हे आजार मेंदू आणि मज्जासंस्थेवर परिणाम करतात, ज्यामुळे तोंडावर आपलं नियंत्रण राहत नाही. त्यामुळे झोप लागल्यानंतर लाळ आपोआपच बाहेर येते. ॲलर्जी किंवा नाकाशी संबंधित समस्या. जर एखाद्याला नाकाशी संबंधित समस्या असेल, जसं की ॲलर्जी, सर्दी किंवा नाक बंद होणं, तर तोंडातून लाळ येऊ शकते. जेव्हा लोकांचं नाक बंद होतं तेव्हा ते तोंडाने श्वास घेतात आणि यामुळे लाळेचा प्रवाह वाढू शकतो. तुम्हाला बऱ्याचदा नाकाचा त्रास होत असेल तर आपोआपच तोंडातून लाळ बाहेर येत असेल. काही लोकांना खाण्यापिण्यातून म्हणा किंवा एखादी ॲलर्जी असेल त्यांना देखील रात्री झोपेत तोंडातून लाळ बाहेर येण्याची समस्या असते. एखादी ॲलर्जी असेल तर या ॲलर्जीमुळे शरीरात तयार झालेले विषारी पदार्थ अशा पद्धतीने बाहेर येऊ शकतात. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्हाला सुद्धा तोंडातून लाळ गाळण्याची समस्येला सामोरं जावं लागू शकतं, कारण ॲसिडिटीमुळे पोटात जळजळ होते तेव्हा लाळेच्या ग्रंथी या अधिक लाळ तयार करतात, त्यामुळे रात्री झोपेत तुमच्या तोंडातून लाळ गळू शकते. संसर्गाने लाळेची समस्या म्हणजे तुम्हाला काही संक्रमणांमुळे देखील लाळेची समस्या उद्भवू शकते. जेव्हा तुम्हाला घशातील संसर्ग झाला असेल किंवा सायनस संसर्ग, टॉन्सिल्सचा आजार असेल तर तुमच्या तोंडातून लाळ बाहेर येऊ शकते, ज्यामध्ये टॉन्सिल्स आपल्या घशात किंवा छातीत यामुळे अनेक आजारही पसरतात आणि ही लाळ बाहेर येते. औषधांचेही परिणाम आपल्या शरीरावर होतात, विशेषतः अँटी डिप्रेशन किंवा झोपेच्या गोळ्या यामुळे देखील लाळ वाढू शकते. या औषधांचा दुष्परिणाम म्हणजे लाळ येणं, विशेषतः जेव्हा व्यक्ती गाढ झोपेत असतो. अशा परिस्थितीत औषधाच्या सेवनात बदल करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांचा सल्ला घ्या. झोपताना लाळ येणं हे सामान्य वाटत असली तरी देखील वारंवार असं होत असेल तर हे एक गंभीर आजार किंवा गंभीर लक्षण असू शकतं. तोंडातून लाळ येणं हे आपल्याला अनेकदा सामान्य वाटतं, पण भविष्यामध्ये याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे ही लाळ वारंवार का येते त्यामागचं कारण शोधण्यासाठी डॉक्टरांकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे. चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि तोंडातून लाळ येणार नाही याची देखील तुम्ही काळजी घ्या. आपल्या आरोग्याला आपल्यालाच व्यवस्थित ठेवायचं आहे, तर यासाठी चांगलं खाणं, फिट राहणं, आनंदी राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सगळे उपाय नक्की करून पहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.